बातमी जतमधून. जत तालुक्यातील निगडी बुद्रुकच्या दोड्डानाला तलावातून बेसुमार पाणी उपसा, कारवाई करण्याची प्रशासनाकडे मागणी. उटगी निगडी बुद्रुक येथील दोड्डानाला तलावातून बेसुमार पाणी उपसा सुरू असून पाणी उपसा रोखण्यासाठी प्रशासनाने ॲक्शन मोडवर येऊन कारवाई करावी अशी मागणी नागरिकातून केली जात आहे. उटगी निगडी बुद्रुक येथे तालुक्यातील दुसऱ्या क्रमांकाचा मोठा तलाव आहे. पावसाचे प्रमाण कमी असल्याने पावसाळ्यात प्रशासनाकडून म्हैसाळ योजनेच्या पाण्याने हा तलाव भरून घेण्यात आला होता. मात्र सध्या पाणी उपसा मात्र सध्या पाणी उपसा हो <clears throat> मात्र सध्या पाणी उपसा होत असल्याने व तलावाच्या खालच्या शेतकऱ्यांना पाणी सोडल्यामुळे तलावातील पाणीसाठा मृतसंचय पातळी जवळ गेला आहे आणि सध्या तलावातून बेसुमार पाणी उपसा सुरू आहे. तलावातून होणारा पाणी उपसा रोखण्यासाठी प्रशासनाने कडक भूमिका घेऊन कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. या तलावातून उमदी, उटगी, सोन्याळसह अनेक गावांना पाणी पुरवठा होतो. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्याने भीषण पाणी टंचाई जाणवू लागली आहे. त्यामुळे तलावातून बेसुमार पाणी उपसा होत असल्याने तलावातील पाणी मृतसंचय पातळीच्या खाली गेल्यानंतर गावांना पाणी पुरवठा करणे प्रशासनापुढे मोठे आव्हान राहणार आहे. त्यामुळे सध्या मृतसंचय पातळीच्या जवळ पाणी गेले आहे. तलावातील पाणी उपसा रोखावा यासाठी प्रशासनाने तातडीने ॲक्शन मोडवर येऊन कारवाई करावी अशी मागणी होत आहे.